आपल्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये की केंद्र सरकारने सहा मे दोन हजार पंचवीस रोजी ऊसाची आधारभूत वाजवी किंमत जी जाहीर केली आणि त्यानुसार आपला हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसची भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची केंद्र सरकारने जो देशामध्ये जो कायदा लागू आहे की किमान आधारभूत किंमत एक रकमी दिली पाहिजे आणि ती रक्कम आपली प्रतिटन बत्तीसशे बहात्तर रुपये चौदा पैसे हा दर येत होता आणि त्यानुसार भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची संचालक मंडळाची सभा ही सात डिसेंबर रोजी हो सात बाराला कारखान्यावरती झाली त्या सभेला देखील मी उपस्थित होतो आणि त्या सभेमध्ये एफ आर पी आपली बत्तीसशे बहात्तर रुपये चौदा पैसे येत असताना आपण ती बत्तीसशे पंच्याहत्तर रुपये प्र प्रतिटनाप्रमाणे दिली पाहिजे असा विषय मी विषय क्रमांक सातमध्ये त्या ठिकाणी मांडला परंतु तो विषय त्या ठिकाणी मान्य न करता प्रतिटन एकतीसशे रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आणि मी त्याला सांगितलं की याच्याबाबत माझं स्पष्ट म्हणणं आहे की तुम्हाला कायद्याप्रमाणे बत्तीसशे त्र्याहत्तर रुपये आपण जर दिले नाहीत तर तुम्हाला एफ आर पी रकमेवरती पंधरा टक्के व्याजाने शेतकऱ्यांना पैसे द्यावे लागतील आज कारखान्याला दहा बारा टक्केने आपल्याला त्या ठिकाणी माल साठ्यावरती कर्ज मिळत असताना तुम्ही कारखाना अडचणीत आणू नका तुम्हाला उद्या पंधरा टक्क्याने पैसे द्यावे लागतील तर माझं म्हणणं त्या ठिकाणी ऐकलं गेलं नाहीत मी त्यांना सांगितलं की माझं मत हे तुम्ही प्रोसिडिंगला लिहून घ्या आणि नाही जर त्यांनी लिहिलं तर मी आठ तारखेला लगेच कारखान्याला हे पत्र कार्यकारी संचालकांना दिलं की जर तुम्ही तीन दिवसामध्ये म्हणजे बारा डिसेंबरपर्यंत जर त्यांनी ती रक्कम अकरा डिसेंबरपर्यंत जर दिली नाही एफ आर पीप्रमाणे तर मी साखर आयुक्ताकडे तक्रार करेल अकरा डिसेंबरपर्यंत त्यांनी ते पैसे बत्तीसशे त्र्याहत्तरप्रमाणे दिले नाहीत बारा डिसेंबरला मी साखर आयुक्ताकडे तक्रार लेखी स्वरूपामध्ये केली आणि त्यांना सांगितलं कागद कागदगाडा पुढचं की, की आम्हाला ह्या ह्या प्रकारे भीमाशंकर कारखान्याने पेमेंट आम्हाला दिलेलं नाही ही माझी तक्रार प्रादेशिक सहसंचालक आणि साखर संचालक या दोघांकडे गेली दोन तक्रारी होत्या एक की भीमाशंकर जी वार्षिक सभा झाली त्याच्यामध्ये अजिंठ्यावरती विषय क्रमांक आवलका ते विषय क्रमांक जो सात होता की सन चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये जो भाग विकास निधीचा खर्च कारखान्याने सात कोटी बावीस लाख रुपये त्या ठिकाणी केला त्याचा कुठल्याही प्रकारचा उल्लेख आर्थिक पत्रकामध्ये त्याच्यामध्ये केला नाही फक्त त्या खर्चास मंजुरी देणे आयुष्य होता या दोन तक्रारी केल्या आणि मी त्यांना सांगितलं की साहेब किती तारखेपर्यंत आम्हाला न्याय मिळेल ते म्हणले जर तुम्हाला मग आम्हाला पंधरा दिवसाचा अवधी त्या ठिकाणी तुम्ही द्या याच्यामध्ये मी लगेच चौकशी करायला लावतो आणि आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी की साखर संचालकांनी काल म्हणजे बावीस तारखेला हे पत्र त्या ठिकाणी दिलं एक कॉपी मला मेलवर पाठवली आणि प्रादेशिक सहसंचालकांना सांगितलं की याबाबत कळण्यात येते की वरील दोन्ही तक्रार अर्जाच्या अनुषंगाने तात्काळ चौकशी करून उचित कार्यवाही करावी केलेल्या कारवाईचा अहवाल या कार्यालयात सादर करावा हे बावीस तारखेला पत्र त्या ठिकाणी देण्यात आलं आणि काल तेवीस तारखेला कारखान्याच्या जा वतीनं जाहीर करण्यात आलं की आम्ही बत्तीसशे त्र्याहत्तर रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांना जी एफ आर पी प्रमाणे रक्कम आहे ती आम्ही त्या ठिकाणी अदा करू मी एका शब्दाचे सांगन काही उशिरा सुचलेलं शानपण त्या ठिकाणी आहे कारण सात तारखेला आम्ही ज्यावेळी विषय मांडला त्याचवेळी दिला असता तर लोकांना एक रकमी त्या ठिकाणी पैसे गेले आज रोजी मी आपण सर्वांना सांगू इच्छितो की नोव्हेंबर महिन्यामध्ये जे उसाचं गाळप झालं ते जवळपास सव्वा दोन लाख टनाच्या दरम्यान गाळप झालं आणि एकशे त्र्याहत्तर रुपयाप्रमाणे फरकाची रक्कम जी आहे ती जवळपास सव्वा चार कोटी रुपयाच्या दरम्यान होत आहे आणि हे सव्वा चार कोटी रुपये शेतकऱ्याला अडचण असताना देखील त्या ठिकाणी दिले इतुन गेले नाहीत आता इथून पुढचे पेमेंट बत्तीसशे त्र्याहत्तर प्रमाणे द्यायचं त्यांनी काल जाहीर केलेलं आहे पण बोर्डामध्ये तो निर्णय घेतला गेलेला नव्हता कारण चौकशीचा सशेमिरा लागल्यानंतर तो निर्णय जाहीर केला तर आता पंधरा टक्क्याप्रमाणे जवळपास सव्वा पाच लाख रुपयेची फरकाची रक्कम आहे जसं एफ आर पी एक रकमी द्यायला भाग पाडलं तसं देवदत्त निकम हा शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून कारखान्यामध्ये पंचवीस वर्ष काम करतोय चेअरमन म्हणून पण मी काम दहा वर्ष केलं संचालक म्हणून मी आज सर्वांच्या समोर या ठिकाणी शब्द आपल्याला देतो का ही सव्वा पाच लाख रुपयाची जी रक्कम आहे ती देखील शेतकऱ्यांना पंधरा टक्के व्याज द्यायला भाग पाडणार म्हणजे पाडणार आता एकशे त्र्याहत्तर रुपये जर दिले नसते तर हा पंचवीस सव्वीसचा जो गाळ भांगा पूर्ण होतोय तर ही जवळपास अकरा लाख टनाचं गाळं होत असून ही रक्कम जवळपास एकोणीस करोड रुपयाची रक्कम होत असते म्हणजे या एका निर्णयामुळं आज तुमच्या खात्यामध्ये एकोणीस कोट रुपये शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी जमा होणार आहे मी दुसरी गोष्ट प्रामुख्याने आपल्याला नमूद करू इच्छितो की आपण नुसतंच म्हणायचं भीमाशंकर कारखाना एक नंबर आहे आमचं दुमत नाही आपण टॉपला होतो आणि टॉपलाच राहिलो पाहिजे मग आज सोमेश्वर कारखाना आहे माळेगाव कारखाना आहे छत्रपती असेल त्याचप्रमाणे कर्मवीर शंकरराव पाटील कारखाना असेल सर्वांनी एफ आर पी प्रमाणे एक रकमी पेमेंट त्या ठिकाणी केलं मग आपल्याला अशी काय अडचण त्या ठिकाणी होते की आपण त्या ठिकाणी दिले नाहीत मी अनेक मार्ग सांगितले का पैसे द्यायला काहीच अडचण नाहीत नसल तुम्हाला जमत मी येतो सगळा हिशोब करून देतो का पैसे देता येत नाही ते तुम्ही मला सांगा पण ती तयारी त्यांनी दाखवली मागचं एकच कारण तुम्हाला चा आपल्याला सांगतो की सहकारी साखर कारखान्यांनी एफ आर पी प्रमाणे पेमेंट दिले पण आज हा सहकार अडचणीत आणण्याकरता याच लोकांचे जे खाजगी सहकार खाजगी कारखाने त्यांचा फायदा होण्याकरता सहकारी कारखान्यांना भरडायचं काम केलं आहे हा माझा स्पष्ट मत आहे हे पुराव्यानिशय आहे कारण भीमाशंकरनी जर एक रकमी बत्तीसशे त्र्याहत्तर दिला तर यांचं शेजारचं असणारं जे आता त्याला काय म्हणू आपण सावत्र तर त्याला त्या ते ठिकाणी एवढे पैसे द्यावा लागणार आहेत आणि त्यांना ते देखील शेतकऱ्यांना द्यायचे नाहीत आणि म्हणून रुपयाचा निर्णय घेतला आज मला त्यांना देखील सांगायचे की जसा तुम्ही इकडे निर्णय घेतला ना तसा तिथं देखील याच भागातील शिरूर तालुक्यातील सभासदांचा सा भीमाशंकरी सभासदांचा ऊस देखील तुम्ही इथला लेट करायचा आणि तिकडच्या टोळ्या लावून तोडायचा त्या लोकांना देखील तुम्ही तेहतीसशे रुपयाप्रमाणे पेमेंट अदा करा तुम्ही सगळे पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की जे जे काही खाजगी कारखानदारी आहेत सगळ्यांनी एकतीसशे रुपये दिले पण मी उल्लेख केलेल्या सगळ्या कारखान्यांनी तेहतीसशे साडेबत्तीसशे रुपयाप्रमाणे पेमेंट त्या ठिकाणी दिलेलं आहे मग सहकारी चळवळ ही सभासदांची शेतकऱ्यांची आणि खाजगी स्वतःचं पोट भरण्याकरताय आता हे म्हणत असेल की आमचा त्याचा काही संबंध नाहीत अरे तुम्ही ज्या कारखान्याच्या जोरावरती मोठाले होता त्याचा गैरफायदा तुम्ही घेता कारखान्याच्या गाड्या घोड्या आखी यंत्रणा तुमच्यात आणि या भीमाशंकरच्या व्हाईस चेअरमननी अकरा डिसेंबरला स्टेटस टाकलं होतं स्वतःच्या मोबाईल वरती असेल बऱ्याच जणांनी अकरा डिसेंबरला स्टेटस टाकलं कारखान्याच्या व्हाईस चेअरमननी की पराग अॅग्रो अँड अलाइड प्रॉडक्ट प्रायव्हेट लिमिटेड चालू गळीत हंगाम पंचवीस सव्वीस दोन लाख मेट्रिक टन गाळपाचा टप्पा पूर्ण सर्व ऊस उत्पादक तोडणी वाहतूक मनपूर्वक अभिनंदन अरे तुला एवढा या पुळका यायचं काय कारण आहे हा आमचा त्यांना सवाल आहे म्हणजे यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आणि ही लुटालूट चाललेले आहेत म्हणून आमचा लढा जो आहे हा भीमाशंकर कारखाना हा वाचला पाहिजे सुरक्षित राहायला पाहिजे याच्याकरता आमचा लढा आहे आज राजरोज हा राजकीय अड्डा म्हणून बसलेला आहे की इथं जेवणाच्या खानोळी इथं चालल्यासारख्या यांची मगजमाळी या ठिकाणी चालू आहे ही तुमची काय प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही तुमचा आहे ना हा खाजगी कारखाना तिकडं माझा सवाल त्यांना एकच आहे की ज्यावेळी तुमच्या खाजगी कारखान्याचं तुम्ही इथं स्टेटस ह्या कारखान्याचं व्हाईस चेअरमन तुम्ही कोण येत त्या कारखान्यात तुम्ही इथला राजीनामा त्या ठिकाणी द्यावा आणि लयच तुम्हाला पुळका असेल तर तिकडं त्याचं गुणगान त्या ठिकाणी गात राहावं हे मला देखील त्यांना स्पष्टपणे सांगणं या निमित्ताने आहे आज गेल्या वर्षी देखील असाच एफ आर पीचा विषय निघाला वन स्ट्रोक तर त्यावेळी देखील बोर्ड मिटिंगमध्ये मी हे प्रोशेडिंगची नक्कल माझ्या हातामध्ये सव्वीसशे तीस रुपये हे म्हणत होते मी मागणी केली की तीन हजार रुपये त्या ठिकाणी दिले पाहिजेत म्हणलं माझं म्हणणं प्रोशेडिंगला घ्या नाही तर मी तक्रार त्या ठिकाणी करेल आणि त्याचवेळी माझं म्हणणं प्रोसिडिंगला मांडलं गेलं आणि सव्वीसशे ऐवजी साडे अठ्ठावीसशे रुपये देखील त्यावेळी वन स्ट्रोक देण्यात आले म्हणून आज आम्ही या ठिकाणी जे लढतोय शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढतोय त्यांचे घामाचं दाम त्यांना मिळालं पाहिजे जसा आज एफ आर पी प्रमाणे आपण पैसे त्या ठिकाणी एक रकमे घेतलेत तसेच जे भाग विकास निधीचा दुरुपयोग निवडणुकीमध्ये करण्यात आला त्याचं देखील चौकशी करून तो देखील न्याय आपण मिळवले दिल्याशिवाय राहणार नाहीत त्याचबरोबर ऊस उत्पादक जे आहेत गेले दहा वर्षे ज्या सभासदांनी कारखान्याला ऊस त्या ठिकाणी घातलेल्या आहेत त्यांना देखील सभासदत्व करून घेण्यात आलेलं नाही तर त्याच्यासाठी देखील आम्ही लढतोय आणि ते देखील लवकरात लवकर ऊस उत्पादकांना सभासद घेण्याचा आपण भाग पाडू आज आपण कारखान्याच्या अहवालामध्ये आकडेवारी जी पाहिली असेल की एकूण भीमाशंकरला गाळपाला जो ऊस येतोय त्याच्यामध्ये फक्त तेरा टक्केच ऊस हा सभासदांचा आहे आणि बाकी जे पस्तीस टक्के लोक जे आहेत तालुक्यातली आहेत त्यांचा ऊस दुप्पट आहेत परंतु त्यांना सभासद तो दिला नाहीत शेजारील तालुक्यामधील एक हजार लोक अधिकृत सभासद आहेत पण त्यांना सुगाव लागून देत नाही साडेपाच हजार लोकांचे पैसे इथं अनामत म्हणून पडलेत त्यांना काही सुगावा त्या ठिकाणी होते पण यासाठी आम्ही लढत राहू एवढं देखील या निमित्ताने मी आपणा सर्वांना आवर्जून सांगू इच्छितो त्याचबरोबर मला दुसऱ्याही गोष्टीचा आवर्जून उल्लेख करायचा आहे की बऱ्याच वेळा लोक म्हणतात की कारखान्याने रस्ता करण्याकरता आम्हाला मशीन पाठवलं लगेच हे पाठवलं ते काही उपकार करत नाही बांधवनो हो की आज गेल्या वर्षी रस्ते दुरुस्तीकरता कारखान्याच्या अकाउंटमधून अठ्ठावीस लाख एकोणतीस हजार रुपये पैसे त्या ठिकाणी गैर खर्च झालेले आहेत मग ऊस असो किंवा नसो यांच्या मर्जीतल्याने यायचं आणि आमच्याकडे मशीन पाठवून त्यांनी ते सांगायचं मी कारखान्यात पण ऊस उत्पादकांना मला सांगायचंय की हा जो खर्च टाकलेला आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या एका टनामधून अडीच रुपयाप्रमाणे हा ऊसावरचा रस्ते करण्याचा खर्च आहे प्रत्येकाच्या अडीच रुपये टनाप्रमाणे ते पैसे देखील कापलेत ज्याचा जेवढा टन ऊस गेला त्यांनी हिशोब सरपंच त्या ठिकाणी करा आपले किती पैसे कापले गेलेले आहेत बोला दोनच मिनिटं मला एक विषय असं आहे तुम्ही सांगितलं का मग अशी रस्त्यासाठी आमच्या शंभर लोकांच्या सह्या घेतल्यात आमच्या टावरवाडीला टावरवाडीला माझा उशी सह्या केला आमच्या रस्तेला काम्याला का पर परस मोरम टाकलेला आहे आणि सहा घेतला शंभर सहा तुम्हाला वर्षी अजून नाही ही संस्था जशी काय यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी अशा पद्धतीने हे काम कामकाज चाललंय त्याचा देखील मी जाहीर निषेध करतो आणि मी आपण सर्वांना या निमित्ताने सांगतो आम्ही जे बोलो ते खरं बोलू कारण ही संस्था तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी उभी केली आहेत तीन हजार रुपये शेअर्स घेण्याचे पैसे शे तुमच्याकडे नव्हते सोसायटी मार्फत आपण कर्ज घेतलं तीन हजाराला तीन हजार रुपये व्याज भरण्याचं काम लोकांनी त्यावेळी केलं आहे माझ्या कुटुंबामधले देखील पाच जसं लोकांचे शेअर घेतले हे सुद्धा आम्ही सोसायटी मार्फतच घेतले असे मी कारण अध्यक्ष म्हणून काम करत असताना मी जवळून पाहिलेले आहेत आणि मी आजही सांगतो अध्यक्ष म्हणून काम करत असताना दहा वर्ष मी या संस्थेमध्ये बसलो होतो कुणालाही तुम्ही ज्यावेळी आतमध्ये याल त्यावेळी तुम्हाला काय पाहुणचार चार देत होतो साखर एक ग्लास पाणी आणि एक चमचा साखर कारण ही सभासदांची शेतकऱ्यांची तुम्ही काय पाहूनचर केला किती जेव याला महत्व नाही तुमच्या पदरात किती आपण टाकलं याला असं महत्व त्या ठिकाणी आहेत नुसतंच म्हणायचं आम्ही एक नंबर आता काल एक कुठलं तरी ते काय ग्रीन वर्ड काहीतरी दोन रुपये कोणाला द्यायचे तसले कोणालाही पुरस्कार द्यायचे ठिकाणी एक पत्रकारांना माहिती हे कारखान्याच्या वेळी कामावर होती त्यांच्या गावातल्या एकाला जो कारखान्याला पुरस्कार मिळाला तो त्या डाबड्याला मिळाला होता तर हे सगळे भूलभाला आहेत पण आम्ही जे मांडलं त्याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे आणि याच्या व्यतिरिक्त तुमचं काय म्हणणं असेल मी हे पण सांगतो की मधल्या काळामध्ये की ज्यावेळी राज्यामध्ये अति पाऊस पडला तर त्यावेळी आपल्या तालुका देखील एक आपत्तीग्रस्त तालुक्यामध्ये आंबेगावचा देखील समाविष्ट होता शिरूरचा देखील होता तर त्यावेळी शेतकऱ्यांची मोटारीची डिस्कनेक्शन करण्यात आली आणि मोटारीची कनेक्शन ज्यावेळी तोडण्यात नाही तोडण्यात आली आणि लाखन गाव आमच्या गावामध्ये मग या तालुक्यातल्या आमदारांनी सांगितलं पाच पाच दहा दहा हजार रुपये भरा मी लगेच जोडून त्याला सांगतो तुम्ही काय उपकार करता काय आम्ही लढलो प्रांतानी वीज मंडळाला ऑर्डर दिली तेरा ऑक्टोबर रोजी आणि शेतकऱ्याची कनेक्शन करे त्या ठिकाणी जोडून द्यायला सांगितली कारण सरकारच्या याच्यात वीज वीजमाफीत वीज बिल माफीचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला होता त्यामुळं आम्ही लढतो आणि त्याच्यामुळं लोकांच्या पदरामध्ये आज त्या ठिकाणी काय पडतंय मला तमाम शेतकरी बांधवांना सांगायचं आहे कोण म्हणत असेल का सत्तेपुढं पण टिकत नाहीत परंतु लढल्याशिवाय काय मिळत नाही हा देश स्वातंत्र्य झाला हजारो लोक लढले म्हणून त्या ठिकाणी झाला ब्रिटिशांच्या मागे त्या ठिकाणी गेले नाहीत म्हणून आम्ही लढत राहू आणि आपला प्रश्न मार्गी लावू तसा बिबट्याचा विषय आपण गाजावला तशाच प्रकारे उद्याच्या काळामध्ये देखील भीमाशंकरचा जर गैरफायदा खाजगी कारखान्याला घेत असतील तर तो, तो प्रयत्न आपण हाणून पाडू एवढंच या निमित्ताने सांगतो या व्यतिरिक्त जर तुमचं काय म्हणणं असेल तर त्याला उत्तर आम्ही देऊ शासनाने त्याच्यामध्ये काही निर्णय घेतला नाही देवदत्त निकम भूमिका काय मी त्याची इन्क्वायरी आता तुम्हाला ते पत्राची कॉपी देखील मी देतो भाग विकासचं देखील शिक्षण संस्थेला प्रति टनाला दहा रुपयाच्या पुढे पैसे कापता येत नाहीत आणि आज भाग विकास निधी हा परिसराच्या शेतकऱ्यांच्या डेव्हलपमेंट करता असतो जवळपास यांनी ती सात करोड रुपये त्या काळामध्ये एकाच दिवशी तेरा ऑक्टोबर चौदा ऑक्टोबर पंधरा ऑक्टोबरला ज्यावेळी आचारसंहिता लागणार होती चोवीसमध्ये त्यावेळी दोन दिवसामध्ये ह्या पैशाचा सत्यानाथ त्या ठिकाणी करण्यात आला पन्नास हजार रुपये सारखे आणि काही जागेवरती अजून देखील कुठलंही काम झालेलं नाही ते देखील मी तुम्हाला पुराव्यानिशी दाखवून देईल हे देखील सांगतो आणि हा विकास निधी जवळपास साडेचार कोटी रुपये भीमाशंकर शिक्षण संस्थेकडे वर्ग करण्यात आले शेतकऱ्याच्या ऊसाचा पैसा दहा रुपये टानापेक्षा जादा तुम्हाला शिक्षण संस्थेला देता येत नाही त्यांनी तो तर दिलाच परंतु त्याचबरोबर भागविकासमधली रक्कम देखील त्यांनी तिकडे वर केले ती देखील के आम्ही परत कारखान्यामध्ये त्या ठिकाणी वळवल्याशिवाय राहणार नाही कापला आज इथं अनेक गावातील लोक आहेत आम्ही त्या त्या गावातील हायस्कूलला पाच पाच लाख रुपये निधी आपण दिला त्याचबरोबर जिथं सातगाव पाटाराचा भाग असेल वेळ नदीचं खोलीकरण करण्याचं काम आपण केलं ज्या आदिवासी भागांनी धरण बांधून दिलं ते धरणग्रस्त झाले आसाण्यासारख्या शाळेला देखील कारखान्याच्या भाग विकासमधून वीस लाख रुपये दिले भीमाशंकरच्या परिसरामध्ये आपण तेरुंगांचा तलाव त्याला दहा लाख रुपये त्या काळामध्ये दिले त्याचप्रमाणे इकडं लोणी धामणीच्या खडकवाडीच्या त्या आठ गावांचं देखील खोलीकरणाचं काम केलं विधायक काम त्या ठिकाणी केली हे देखील मी आपणा सर्वांना सांगतो दिवसाच्या बाजारभावाचे फारकाचे पैसे मिळून दिले तुमचं अभिनंदन परंतु जी तुमची मासिक बैठक झाली रोज अशी काही चर्चा झाली का पैसे उपलब्ध झाले आपण देऊ कारखान्याकडं त्यांनी गणित मांडलं फक्त ते देखील माझ्याकडे प्रोसिडिंगची नक्कल आहे ठराव जो झाला त्याच्यामध्ये की आपल्याला उपलब्ध रक्कम त्याच्यावरती किती होते आता ती रक्कम उपलब्ध होत असताना फक्त साखरेचं त्यांनी मूल्यांकन त्याच्यामध्ये धरलं परंतु आपणा सर्वांच्या करता सांगतो की आपल्याला जी रक्कम द्यायची असते त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग आहेत एक की जे बाय प्रॉडक्ट आहेत एक मिनिट तो कागद याच्यामध्ये नाही की बँकेनं साखरेचं मूल्यांकन पस्तीसशे रुपये क्विंटलप्रमाणे आणि त्याच्यावरती पंच्याऐंशी नव्वद प्रमाणे उचल घेण्यात येते तर त्यातला केन पेमेंटला काही रक्कम त्याचबरोबर प्रोसेसिंगसाठी काही अडीचशे रुपये प्रमाणे पैसे रिझर्व्ह केले जातात <coughs> परंतु जे इथेनॉल आहे त्याचबरोबर को जनरेशन आहे तर याचं जे बिलिंग आहे त्याला डिस्काउंटिंग डिस्काउंटिंग लोन असं म्हणतात तर ते लोन दहा ते बारा टक्क्यांनी जिल्हा बँक देते आणि त्याच्या माध्यमातून पुन्हा की मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळी मागील शिल्लक साठा होता तो देखील विकला गेला त्याच्यामुळं पैशाची कुठल्याही प्रकारची अडचण नव्हती परंतु एका शब्दात की जर भीमाशंकरनी बत्तीसशे त्र्याहत्तर रुपये दर दिले तर यांना परागला त्याचा फटका बसणार होता म्हणून त्याचाही एकतिशे आणि भीमाशंकरचाही एकतिशे लोक अशी करतात जाऊ दे तुटून जातो इथं पण आज रोजी आता मी शेतकऱ्यांना सांगतो की आता डिफरन्सची रक्कम ही तीनशे रुपये टनाप्रमाणे जवळपास आहे आणि पुढच्या काळामध्ये देखील आपला रेट चांगल्या प्रकारचा आपण निश्चित मिळवून देऊ त्यामुळे इकडे तिकडे ऊस घालू नये हे देखील मला सांगायचं प्रदीप वळसे पाटील यांनी पदाचा दुरुपयोग करत खासगी कारखान्याच्या बाजारभावाचं स्टेटस ठेवलं सहकार्याची पॉलिसी वगैरे आणि खासगी वळसे पाटील व त्यांचे सहकारी म्हणतात आमचा खासगी कारखान्याशी संबंध नाही ही राजीनामा मागणार मागितला गे मी पहिलं सांगितलं नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी दिलं पाहिजे हे स्टेटस त्यांनी ठेवलेलं आहे आणि दुर्यपोयोग त्या ठिकाणी होतोय आणि हे सगळ्यांना माहितीत इथले चांगले टॉपचे चा अधिकारी तिकडच्या कारखान्यामध्ये त्यांनी दिले तिथला शेतकी अधिकारी भीमाशंकरमध्ये होता चीफ इंजिनियर भीमाशंकरमध्ये होता स्टोअरमधली लोक त्याच्यामध्ये होतं हे सगळं इकडचा माल तिकडं लंपास करण्याचं काम चालू आहे